A P crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
ते अटक का होत नाहीत? त्यांच्या मुसक्या का आवळल्या जात नाहीत? हे एसपींना चॅलेंज नाही का? कुऱ्हाडीने गुडघे फोडले, डोकं फोडलंय तरी आरोपी अटक का नाहीत? आपल्या कार्यालयासमोर एक या ठिकाणी भगिनी उपोषण करते तरी आरोपी अटक का नाहीत? पोलीस घाबरतायत का? आरोपी अटक का नाहीत? कसला दबाव आहे? कोणता राजकीय पुढाऱ्याचा दबाव आहे? या ठिकाणी चिखली मतदारसंघ श्वेता महाले या भाजपच्या आमदाराचा मतदारसंघ आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात सर्वात जास्त दलित अत्याचार हे चिखलीमध्ये सुरू आहेत. श्वेता महाले यांच्या मतदारसंघात सुरू आहे. आज श्वेताताई महाले या एक महिला आहेत, पण त्या महिलेला भेटायला सुद्धा आलेले नाही. ही गंभीर स्थिती आहे. आज हे लेकर लहान लहान लेकर आहेत, एक दोन तीन चार लेकर आहेत. आज जर हे लेकर घरी गेले तर त्यांना भीती आहे, फरार आरोपी आमचे मुर्दे पाडतील, म्हणून ते इथं सहारा घेऊन बसले. त्यांना भीती वाटते.